नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही पुरंदर किल्ल्यावर आलेलो आहोत. पुरंदर किल्ल्यावर सर्व मिलिटरीचा बंदोबस्त आहे, त्यांच्या परवानगीशिवाय आत प्रवेश मिळत नाही. आज मात्र सकाळपासून धुकं आणि पाऊस याने गडावर पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर चांगल्या प्रकारे पावसाची संधी मिळालेली आहे. धुक्यात हरवली वाट ही प्रत्यक्षात अनुभव जर घ्यायचा असेल तर आज पुरंदरवरील पर्यटकांनी घेतलेला आहे. या ठिकाणी एक सुंदर अशा प्रकारचं रेस्टॉरंट आहे. भाकरी, बेसन, वांग्याचं भात, वांग्याचं भरीत आणि भात, लसणाचा लसणाची चटणी अशा प्रकारचा आणि विशेषतः सर्व प्रकारच्या त्या ठिकाणी भाज्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. काय नाव तुमचं?
महादेव बावदाने.
हां,
महादेव बावदाने.
कधीपासून इथं हा व्यवसाय करताय?
तीस पस्तीस वर्ष झाली इथं.
मग इथं आता लोकांना काय काय सेवा देता तुम्ही?
आम्ही सर्व जेवणाची सोय, पाणी वगैरे सर्व, नाश्ता वगैरे, नाश्त्याची सोय, वडापाव वगैरे, भजी वगैरे असते.
आणखी काय देता जेवणाशिवाय? तुमच्याबरोबर कोण कोण काम करतं?
माझी फॅमिली असते आणि माझी सासूबाई असतात.
सासूबाईंचं काय नाव
सीताबाई जानकर.
आणि पत्नीचं काय नाव?
मंगल बावदाने.
मग तुम्ही जावई आहात का मुलगी आहात मामीची?
जावई.
जावई. मग कशा प्रकारे इथं लोकांचा शनिवार रविवार कसा पर्यटकांचा प्रतिसाद आहे?
शनिवार रविवार तर भरपूर येतात, दोन अडीच हजार पब्लिक येते.
दोन अडीच हजार लोकांना सर्व्हिस देता का तुम्ही?
हां हां, देतो ना, द्यावालाच लागते, सेवा करावी लागते तेवढी.
बरं बरं. आज या ठिकाणी अनेक पर्यटक आलेले आहेत. एक पंच्याऐंशी वर्षाचे गृहस्थ आहेत, ते वरती केदारेश्वरला जाऊन आलेले आहेत. अशा प्रकारे जर उत्साह असेल निश्चितपणे या निसर्गाचा आनंद आपल्याला घेता येईल. महाराष्ट्रातील पर्यटकांनी पुरंदर किल्ल्याला भेट द्यावी आणि निसर्गाचा मनमुराद अनुभव या ठिकाणी घ्यावा. आज दिवसभर सकाळपासून पाऊस आहे आणि पूर्णपणे धुकं आहे, शंभर फुटाच्या पुढं काही दिसत नाही. अशा प्रकारे लहान मुलांपासून फॅमिलीज, अनेक तरुण मुलांचे घोळके या ठिकाणी, ग्रुप्स या ठिकाणी येत आहेत. नुकतंच आम्ही पाहिलं एक पंचवीस तीस जणांचा ग्रुप होता, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा प्रकारच्या घोषणा त्यांनी या ठिकाणी येऊन दिलेल्या आहेत. अशा प्रकारे मिलिटरीच्या ताब्यात असलेला पुरंदरचा किल्ला महाराष्ट्रात सर्वात उंच अशा प्रकारचा किल्ला समजला जातो आणि निसर्गाच्या दृष्टीने नयनरम्य अशा प्रकारचा हा परिसर या ठिकाणी पाहायला मिळतो. या किल्ल्यावरून आजूबाजूला उतरताना किंवा चढताना आपल्याला भाताची शेती पाहायला मिळते.
आणि भाताच्या भाताच्या खातरातून पाण्याचे सुंदर धबधबे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे पर्यटकांनी या ठिकाणी भेट देऊन आपल्या इतिहासाचा मागोवा घ्यावा. छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणून या किल्ल्याची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राणी जिजाऊ माता या ठिकाणी वास्तव्यास होते आणि अनेक महत्त्वाच्या राजकीय घटना या पुरंदर किल्ल्यावर घडलेल्या आहेत. राज्याच्या दृष्टिकोनातून इतिहासातील महत्त्वाचा पुरंदरचा तह या ठिकाणी झालेला आहे. अशा प्रकारच्या या ऐतिहासिक स्थळी सर्वांनी या ठिकाणी भेट देणं गरजेचं आहे. काय नाव तुमचं?
यश गिरीश कर्नावट.
गिरीश शेठ, सासवडमध्ये तुमचं बाजारपेठेत दुकान आहेत का त्यांचं?
हो.
आणि तुझे आजोबा महाविद्यालयात प्राध्यापक होते.
हो.
अशा प्रकारे गिरीश कर्नावटने आपल्या नातेवाईकांची एक चांगल्या प्रकारची सहल या ठिकाणी. कोण कोण आलेले
सगळे मम्मी पप्पा मम्मी पप्पा मित्रमंडळ नाही, मम्मी पप्पा, जी जीजू.
नातेवाईक, मित्रमंडळी कोण कोण आले?
ती मुलगीच लग्न झालंय, त्यामुळे सगळ्या मुलींच्या सासरकडच्या लोकांना बोलावलं.
हे ऐंशी वर्षाचे ग्रस्त तुमच्या बरोबर आहेत, ते वरती केदारेश्वर चढले का?
हो, आजी सासरे आहेत. हो, चढून आले खाली.
अशा प्रकारे या ऐंशी वर्षाचे ग्रस्त देखील तंदुरुस्त आहेत आणि त्यांनी केदारेश्वरचं दर्शन घेऊन आलेले आहे. आती कशा प्रकारे केदारेश्वर दर्शन घेतलं तुम्ही? वरती कसा गेला तुम्ही?
पाय पाय गेलो.
चालत गेला?
हा.
काय त्रास झाला का?
काही नाही.
अशा प्रकारे इच्छा असेल तर मार्ग दिसेल, अशा प्रकारचं या आजोबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांचा आदर्श घेऊन तरुण पिढीने हा निसर्गाचा आनंद निश्चितपणे घेण्यासाठी पुरंदर किल्ल्याला भेट दिली पाहिजे. धन्यवाद.